लोकसभा 2024 निवडणुकीच्या दृष्टीने महायुती आणि आघाडीतर्फे जागा वाटपावर चर्चा होतीये. अशातच 45 प्लस मिशन कंप्लीट करायचं स्वप्न महायुतीचं आहे. तर महाविकास आघाडीकडूनही तगडे उमेदवार मैदानात उतरवले जाणार आहेत. मात्र जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाने 23 जागांवर दावा ठोकलाय, तर वंचितने 12-12चा फॉर्म्युलाही जाहीर केलाय. मात्र महायुतीमधील वाटाघाटी केंद्रीय पातळीवर निश्चित केली जाईल. याचवेळी 2019 लोकसभेवेळी ठाकरेंनी ज्या जागेवर निवडणूक लढवली तेवढ्याच जागा 2024 साठीही निश्चित केल्या. मात्र ठाकरेंकडील खासदारांची संख्या कमी झाल्याने त्यांनी दावा केलेल्या या 23 जागा नेमक्या आहेत तरी कोणत्या, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवसेनेने 2019मध्ये 23 पैकी 19 जागी मैदान मारलं. मात्र सध्याची समीकरणे, राजकीय गणिते वेगळी आहेत. यामुळे या 23 जागेतही महाविकास आघाडीतर्फे फेरफार होऊ शकतो. ठाकरेंसमोर आता शिवसेनेचंही आव्हान आहे. यामुळे ठाकरे 23 जागेवर आपला कोणता हुकमी एक्का बाहेर काढतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य, मुंबई दक्षिण मध्य, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, शिर्डी, धाराशिव, कोल्हापूर, हातकणंगले आणि अकोला. शिवसेना ठाकरे गटाने 23 जागांवर दावा ठोकलाय, तर समोरून देखील तगडा पर्याय पुढे आणला जाईल. आता येणारी लोकसभा निवडणूक अत्याधिक चर्चेत असणार आहे. याकडे आपलं लक्ष देखील असणार आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.